शरद पवारांच्या आवाहनानंतर मविआचा उद्याचा बंद मागे, मात्र तोंडाला काळ्या फिती लावून आंदोलन करणार. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह काँग्रेसही निषेध नोंदवणार. मविआचा बंद बेकायदेशीर, कोणताही राजकीय पक्ष बंद करू शकत नाही. प्रयत्न केला तर कायदेशीर कारवाई करा, हायकोर्टाचे प्रशासनाला आदेश. मुख्यमंत्रीपदावरून मविआतील धुसफूस समोर, आमच्या पक्षातल्या कुणालाच मुख्यमंत्रीपदामध्ये रस नाही, शरद पवारांची स्पष्टोक्ती. तर चार भिंतींच्या आत मुख्यमंत्री ठरत नाही, वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. भाजपचे समरजित घाटगे शरद पवारांची तुतारी हाती घेणार. तीन सप्टेंबरला शरद पवारांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. पवारांच्या सुरक्षेवरून जुंपली, गृहमंत्र्यांना पोलिसांवर विश्वास नाही म्हणून केंद्राची सुरक्षा, राऊतांचा निशाणा. तर पवारांसोबत काही वाईट घडू नये म्हणून केंद्राची सुरक्षा, बावनकुळेंचं राऊतांना प्रत्युत्तर. भाजप आणि संघाच्या सर्वेवर ठरणार आमदारांचं भविष्य. विधानसभेसाठी भाजपकडून केली जाणार दोन सर्वेक्षणं. सर्वेक्षणानंतर कुणाला उमेदवारी द्यायची यावर होणार निर्णय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जरांगे पाटील आंदोलन करणार, तर पाच सप्टेंबरपासून विधानसभेसाठी घोंगडी बैठका घेणार. बदलापूरच्या शाळेवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल, माहिती लपवल्याप्रकरणी कारवाई. अत्याचार झालेल्या शाळेमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम सुरू. नंदुरबारच्या धडगाव स्टेट बँक शाखेमध्ये महिलांची चेंगराचेंगरी, दोन महिलांना भोवळ. ई केवायसीसाठी बँकेत सकाळपासून महिलांची झाली होती गर्दी. नेपाळमध्ये महाराष्ट्रातल्या भाविकांच्या बसला अपघात, जळगाव जिल्ह्यातील सोळा जणांचा मृत्यू. राज्य सरकारकडून आपत्ती व्यवस्थापन कक्षाला समन्वय साधण्याच्या सूचना.